हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात? तर आज आहे Sunday, तर Sunday स्पेशलमध्ये मी आणली आहे वझडी. हे बघा, खूप फ्रेश वझडी आहे. मस्त वझडी आतडे घेऊन आले. आणि हे बघा, हे आहे आतडे, हे खूप मला आवडतात. आणि एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे वझडी पहिले. हे बघा, मी नंतर एकदम स्वच्छ धुवून घेतली, तिला कापली आणि मग नंतर तिला वाफवली. तर पुढे तुम्ही बघू शकता मी किती छानपैकी त्याला धुतलेलं आहे एकदम, आणि मस्त वाफवून पण घेतली आहे. आणि मस्त घरगुती पद्धतीने आपल्या साध्या आणि सोप्या पद्धतीने वझडीची भाजी बनवलेली आहे. तर हे बघा, अशी कापली एकदम मस्त बारीक, एकदम स्वच्छ धुवून घेतली. आणि त्यानंतर मी आतडे पण गरम पाण्याने धुतले आहेत. मस्त गरम पाणी उकळवून घ्यायचं, त्याच्यामध्ये आतडे उकळवायचे आणि मग नंतर ते वझडीमध्ये टाकायचे. वझडीमध्ये फक्त कांदा, हळद, मीठ टाकायचं आणि एक लसणाची पाकळी टाकायची, जेणेकरून वजडीचा स्मेल येणार नाही. तर हे बघा, हे मी आता आतडे पण धुवून घेतले आहे स्वच्छ. त्यानंतर मग त्याच्यामध्ये आतडे टाकायचे आहे आणि मस्त त्याला ऊब लावून घ्यायची आहे कुकरला, आणि जेणेकरून पाणी अजिबात टाकायचं नाही आहे वझडी शिजताना, त्या पाण्यातच वझडी शिजते. फक्त 5 शिट्ट्या घेतल्या आहे आणि वझडी शिजवली आहे. आणि मस्त थोडासा मसाला वाटून घेतला आहे. मसाल्यामध्ये फक्त खोबरं आहे, कांदा आहे, अद्रक, लसण आणि कोथिंबीर. आणि मी घरी जो बनवलेला मसाला असतो तो मी डेली प्रत्येक भाज्यांमध्ये वापरते, म्हणजे वरतून कुठला असा एक्स्ट्रा मसाला टाकण्याची गरज नाही आहे. मी घरगुती पद्धतीने मसाला बनवलेला आहे घरातच, तर त्या मसाल्यामुळे भाजीला पण खूप टेस्ट येते. खोबरं मस्त भाजून घेतलेलं होतं आणि फक्त कांदा भाजायचा होता. त्याच्यानंतर मग वझडीसोबत खायला मस्त गरमागरम भाकरी टाकली. बघा, ती भाकर पण किती छान फुगली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर भाजीला फोडणी दिली. फोडणीमध्ये फक्त तेल आणि मसाला टाकून मस्त मसाला एकदम छान आणि कमी वेळात शिजतो, कारण तो ऑलरेडी आपण भाजलेला असतो, तळलेला असतो, म्हणून त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि बघा, इथे वझडी एकदम छान शिजलेली आहे. तेलाचा पण वापर मी खूप कमी केला आहे, कारण वझडीमध्ये खूप चरबी असल्यामुळे तेल जरा कमीच वापरायचं. आणि हे बघा, मस्त असं मसाला झालेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकून शिजवायचं आहे आपल्याला. तर तो शिजल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये वझडी टाकून द्यायची आणि मग 10 मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवर ठेवायची. झाली एकदम सोप्या पद्धतीत Sunday स्पेशल वझडी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.